जय गोर जय सेवालाल जय नायक काशीनाथ मार भाईयो सगाशिय गणगोतो लारेर तीन चार दनेती, प्रत्येक तांडेर प्रत्येक याडी भिनेर, नाने मोटेर, डाय साणेर हर गोर भाई भिनेर माथेर माथेरमयी एकच विचार चालरो आहे की बा मराठा न हैदराबाद गॅजेट एर भरोसे पर म्हणून आरक्षण मळव आपण समाज बी होत एसटी हेतो तर समाजन बी आरक्षण म्हेन रिजर्वेशन म्हेन एकच विचार हर एक माध्यम चालू आणि येरो एकमेव कारण वरले काळेरमय आबेर एक दिचार दनेपुरी घटना घडी मनोज जरांगे पाटील जे आंदोलन किदो ओर वडीती मराठा समाजना आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करण आपले आपण प्रति पहिली बार आत्रा मोठे प्रमाणे एक जागृती एक हलचल ये वाते सारो मजगी आघाडी मनोज जरांगे पाटील मने अभिनंदन करू चु की किमान वोर वोरवडिती का पहिली बार आत्रा मोठे आपले महि आप आरक्षण मिळ वाते सारो आवडा मोठे प्रमाणे माही एक घणे मोठी लहर आवगीच चळवळ विहिर चालवीच प्रत्येक मनेर आरक्षणेर आरक्षण बाबतीन विचार आवगोच जना मन जरांगे पाटील आरक्षण मळगो किंवा मराठा समाजनं आरक्षण मळान दिनो जना ती लारे तीन चार ती रोज सो डोळस सो डोळस डोळसं दिस फोन कॉल मन आरेचं आणि एकच केलेच की भैया तम काहीतरी करो तम कधीतरी मुंडांग हो तमनेनी काही ना काही कळू लागे आरक्षणा बाबती मग तम कधीतरी पुढाकार करण कंटिन्युअस फोन चाल रायचं चा, सारखे फोन चाल चालरायचं हे चा। सारी वाते धन्यम लेता आणि म्हणा आत्राच केअर्थ सारी मार गोर बो, भाई ना की भाईओ मार भेनो, लावा भाई भिनो लावालस्कर हो, विषय केवळ भावनिकता ती सुटेवाळा कोणी विषय घणो मोठो करता येण आपण जोश आणि होश ए समन्वय रखाडन एक एक पग आंग मिळवू लागे म गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक की ही जो काही आरक्षणे विषय विषय गोरसेना वडीती शंभर टक्का पूर्ण हे विषय आम हाताळ्या वाळचा सहभागी येवाळाचा वाळचा आणि यथाशक्ती जत्रा शक्यच होत्रा हर एक वाद करेवाळचा का तो ये विषय नेताळे लारबी गोरसेनावडीती अनेक नाळी नाळी प्रकारे आपण आंदोलन कितीचा आणि आब तो ही घडी चालनायचं नाहीयचं जन आपण गोर सेनावडीती आम कधीच लार छनी एक विश्वास एक भरोसे या ठिकाणात परंतु लोकूर भावना देनेम लेताळे एक वाद म्हणून आता जरूर किणोच इकडे एकले दुक्लेर लढाई छेनी एकले गोर सेना आवडीती भी शक हेवाळ छेनी तमार हामारो सेरो सहभागीनो लागेवाळ छ हरेक गटगेर समाजे म हरेक क्षेत्रे म लोकुरो सहभाग सहकार्य समन्वय सोबत आन सारी मळण मळण करिया तोची बात हेवाळ छ परंतु लोकुर सध्या खणो उताय पण दखारो छ करतान किमान ये वातेन सुरुवात वेजायचं आहे ही वात धनेम लेताय भावनाधने गोरसेनावळी बधवारी दस तारखेनं प्रत्येक तालुका पर तहसीलदार जिल्हा ठिकाणा पर जिल्हा अधिकारीनं निवेदन दे देच गोरभाई विनंती रिये की आपण जास्तीत जास्त प्रमाणे माही निवेदन दे टायमेन सोबत रिओ किमान हजार पाच सजार पाच सो उपस्थित रेताय निवेदन देन सहभाग दियो आणि आपण एक सुरुवात करणाका आणि आंदोलन सुरुवात वे जाय हणू समजतायन तमारो सर्व सभाग्रिय असे एक मारोजा मग मा करूचू आणि मग थांबरोचू आपण सोबत राह सोबत मळन मळण राह अभी नाही तो कभी नाही आब कोणी तो कनाईच कोणी एक घडी सो घडी मारच करण कच जनी आभी घडी डगरगी तो पिढी डगर जावच तर घडी आपण जाय देनी येरो मोको ही जे ये हे रो फायदो आपण वठावा आणि पूर्ण ही आंदोलने सुरुवात करया जय गोर जय सवालाल जय नायक काशीनाथ